मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारने निवडणुकीच्या तोंडावर राबवलेली आहे, त्यावर तुम्ही काय म्हणता?
माता भगिनींना या पद्धतीने या मदतीचा लाभ होतो हे शंभर टक्के योग्य आहे, पण या आणि ही खरंच चांगली गोष्ट आहे. पण एकीकडे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे आणि लगेच तिच्या खिशातून बाराशे रुपये गॅस सिलेंडरला काढून घ्यायचे, तर हे म्हणजे आवळा देऊन कोहळा काढण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे बहिणीला पंधराशे रुपयाची ओवाळणी देत असताना दाजीच्या शेतमालाला आणि दुधाला जर भाव दिला असता तर जास्त बरं वाटलं असतं. आणि तिसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महाराष्ट्रानं देशाला दिशा दाखवली त्या महाराष्ट्राला इतर राज्यांच्या योजना अशा पद्धतीनं ग्लास ट्रेसिंग करून कॉपी कराव्या लागाव्यात, हे खरं तर थोडंसं अनाकलनीय आहे. काही पत्रकार बांधवांनी मला विचारलं याचा एक फार मोठा उपयोग होईल, परंतु यामधली एक मेख ही फार महत्त्वाची आहे की या सगळ्या योजनेची जी काही फेरतपासणी होणार आहे कागदपत्रांची, ही फेरतपासणी सहा ते आठ महिन्यानंतर होणार आहे. सहा ते आठ महिन्यानंतर म्हणजे ज्यांनी आत्ता घोषणा जाहीर केली ती योजना चालू राहण्याची कोणतीही जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतलेली नाही. तुमची काय कागदपत्र आहे, तुम्ही आत्ता सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय, आता युती सरकारचे, त्यामुळं सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय, त्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनमध्ये वास्तविकता होती की नाही हे आता महायुतीचं सरकार जेमतेम दीड महिना आहे.
युती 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 सरकार.
त्यामुळं काही लोकांनी असाही आरोप केलेला आहे की या पद्धतीनं एक लाभार्थी वाढवून केवळ तीन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे काही जण तर म्हणतात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर केवळ तीन महिन्यांचे पैसे मिळतील, पुढे काय होईल कुणालाच ठाऊक नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना राबवून आपल्याला फायदा होईल असं महायुती सरकारला वाटत असेल तर कदाचित त्यांच्या सल्लागारांनी एक महत्त्वाची गोष्ट त्यांना सांगितली नसावी की मध्य प्रदेशमध्ये वर्षभर ही योजना सक्सेसफुली रन झाल्यानंतर त्याचा फायदा मध्य प्रदेश सरकारला काही प्रमाणात झाला असं म्हटलं जातं. ती परिस्थिती महाराष्ट्रात नाही. योजना पुढे सुरू राहणार की नाही याच्याविषयी स्पष्टता नाही.
उद्या तुमचं सरकार स्थापन झाल्यावर तुम्ही ही योजना राबवणार का?
हां,
तुमचं सरकार राज्यामध्ये स्थापन झाल्यावर तुम्ही या योजनेची अंमलबजावणी करणार का?
यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आत्ता महाराष्ट्रावर सात लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. आत्ताच्या अर्थसंकल्पातल्या घोषणा जर या करायच्या असतील तर याच्यावर आणखी एक लाख साठ हजार कोटींची कर्ज उभारणी करणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीचं ऋण काढून सण साजरे करावेत का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या पद्धतीनं जर केवळ योजना सांगत राहिलो किंवा योजनांची घोषणा निवडणुकीच्या तोंडावर होत राहिली तर मग सरकारचं एकूण अर्थसंकल्प किंवा सरकारचं एकूण आर्थिक शिस्त ही कशी राहील हा मोठा प्रश्न आहे.